मित्रांनो, आजचं जे मुंड्याचं मैदान झालं त्या मुंड्याच्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी लारा, शिरवडेकरांचा लारा आपल्यासोबत आहे. आत्ता बैल भरपूर चर्चेत आहे, जाईल तिथं नंबर करतोय, एक दोन एक दोन नंबरात बैल आहे. आपण विचारूया कुठून घेतलेला आणि विजय किती त्याचा आत्तापर्यंत झालेत. हा कुठून घेतलेला पहिल्यांदा सांगा.
हा बैल लेंगऱ्यातनं घेतलेला, अ, रियाज रियाज म्हणून आहे, त्यांच्याकडून बैल घेतलेला आपण पासष्ट हजार रुपयाला आदत वयात कोरा घेतलेला.
हम्म. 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 आता आदत वयात ही वासरू तुम्ही घेतलं आणि आत्ता वासरू ही भरपूर बैल चर्चेत आहे.
हम्म.
वासरू तुम्ही मोठं केलं, चांगलं त्याला शिक्षण दिलं, आज तुम्हाला त्याने फळ मिळवून दिले, जाईल तिथं गुलाल आहे.
हो, आम्ही पण अ, त्याच्या मागं भरपूर कष्ट घेतलं, संयम पाळगलाय.
हम्म.
आदत वय असं काय लय आदतमध्ये एक गुलाल कमी येतं, दुसऱ्यात आणि चौशात गुलाल आत्ता बैलाचं सलग येतं.
हम्म.
आत्ता सलग अ, चार मैदान एक नंबरचा मानकर आहे आणि दोन नं- दोन मैदान दोन नंबरचा मानकर आहे.
हम्म. हम्म.
आज सकट सलग आठ मैदान अ, सलग आठ मैदान गोल जात आहे बैल आपला लारा.
हम्म. हम्म.
कासेगावला पण तवा क्वार्टर फायनल राहिला बकासूरच्या सेमीत, टफ फाईट दिली बकासूरला,
हम्म. हम्म.
तीन नंबर सेमीत पळालो.
आणि अं, ह्या लाराचं एक वैशिष्ट्य मानायला लागेल, ज्या ज्या वेळेस अं, टॉपच्या गाड्या असतात ना त्या गाड्यांना कायम बैल घासतोय.
बैलाच्या जेव्हा ईर्ष्य विषय येतो का नाही, बैल तवा काय तर करूनच दाखवतो.
हम्म. हम्म.
यो इतिहास आहे लाराचा.
हम्म.
लारानं लय वेळा ईर्ष्यव मालकाला गुलाल दिला आहे.
हम्म.
आता स- सलग सलग एक नंबर आता सध्या तर करायचं काही जोक नाही.
हम्म.
लारा स्वतः जीवा एक नंबर करतोय, वासरू वासरं बिसरं आपली गाडी कंटिन्यू पळाली, वादळ आणि लाराची गाडी सलग तीन मैदान एक नंबरचा मानकर आहे गाडी ती.
हम्म. हम्म. हम्म.
आजचा <clears throat> आजचा पण अ, पैरा अचानक झाला, काल रात्री झाला पैरा शिव बरोबर त्या त्याच्याबरोबर पण गाडी आज चांगली पळाली आपली.
हम्म. हम्म. हम्म.
मातीच्या रानात अ, विषय सोडून द्यायचा लाराच्या बाबतीत.
हम्म.
मातीचं रान असलं की लारा गाडी लावणार म्हणल्यावर लावणार, शंभर टक्के लावणार.
हम्म. बैलावर तुमचा एवढा ठाम विश्वास कसा काय?
बैलाव म्हणजे बैलानं कधी मान खाली घालायच लावली नाही आम्हाला.
हम्म.
काय चुकी झाली बाबा एखाद्या वेळी तर हे आमच्यामुळेच होती चुकी.
हम्म. हम्म.
बैलाच्या बाजून बैला बैल शंभर टक्के काम करतो त्या बाजून. आता एखाद्या वेळी कधी असते बाबा आजार पण काय असते बैलाच्या मागं, किंवा ड्रायव्हर बिवर आपला असतो, आपला कायमचा एक ड्रायव्हर आहे, आता अक्षय ड्रायव्हरच्या हाताला लागलेला, त्यामुळे आपलं कायम दोन ड्रायव्हर असते आपलं, शंभू ड्रायव्हर आणि अक्षय ड्रायव्हर. शंभू ड्रायव्हरनं आज गाडी आणली आपली. बोला शंभू ड्रायव्हर.
ड्रायव्हर आता बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा मी कायम बोलत असतो ड्रायव्हर, आज काय वाटलं त्याची गाडी हाकताना?
काय नाही, ह्या बैल हाणताना काय वाटतच नाही.
हम्म.
बैल असला की काय विषय नाही, गट चिमीन काही अडचणच येत नाही.
हम्म. हम्म.
पैरा नाही बैलाला पैरा आता चांगलं चांगलंच असते सगळं, त्यामुळे गाडीचं काय गाडी हाणताना बी वाटतच नाही कुठं.
हम्म. हम्म. आता तुम्ही किती वर्ष झाले बैलगाडी क्षेत्रात आहे?
आत्ता दुसरं वर्ष. हा
आता दोन वर्ष म्हणल्यानंतर अनुभव तुमचा तसं म्हणायला तर कमीच आहे, पण तरी देखील तुम्ही कायम गुलालात असता.
कमी आहे. गुलालात असतो काय म्हणजे आता कसं आहे, सगळे आपलं रिलेशन हे सगळ्यांच्या बरोबर चांगलंच असतंय आणि पैरं सुद्धा चांगलंच केल्यामुळं गाड्या सगळ्या गुलालात राहतात, काय अडचण नाही.
हम्म.
आज अं, लारा ब लारा सोबत पळाला, त्या वासराविषयी काय सांगचाल? कारण एक बैल पळून चालत नाही, मी कायम बोलत असतो, ज्यावेळेस अं, दोन बैल पळतात त्यावेळेसच गुलाल होतो.
नाही नाही, वासरू सुद्धा चांगलं पळलंय तसं. वासरू बिसरू काय ते कच्चं बी नाही, वासरू सुद्धा चांगल्या प- वरच्या पायऱ्यातला आहे तो सुद्धा कोण.
हम्म.
हे आता अचानक नियोजन झालंय रात्री सगळं आणि त्याच्यामुळे तो पायरा झालाय.
हम्म. हम्म.
ही गाडी सुद्धा चांगली पळली आज.
हम्म.
आता गाडी आपल्या काय जरा सुटताना जरा मागे सुटली, त्यामुळे काय एवढा विषय नाही.
हम्म.
गाडी पळली चांगली, तो सुद्धा कोण चांगलाच पळतोय.
हम्म.
बैलाचा काय बैलाचा विषय नाही.
आता ह्या महिन्यात त्याचं किती गुलाल झालं ह्या सीझनला?
ह्या मैदानात ह्या महिन्यात बैलाचं आठ गुलाल झालं सलग.
हम्म. हम्म.
वीस दिवसात आठ गुलाल आणि अं, सात दिवसात सलग तीन एक नंबर झालं.
हम्म.
सात दिवसात तीन एक नंबर केलं त्यानं.
हम्म.
कातर खटाव, कोरेगाव आणि पेठ, नागठाण. आणि
मग एव- एवढं तुम्हाला यश भेटते, मग नियोजन पण त्याचं परफेक्ट होत असेल.
नियोजन नियोजन परफेक्टच असतं. महत्वाचं आम्ही पैरं फोडलंच नाही तर एकच पैऱ्यावर गाडी पळवली आम्ही.
हम्म. हम्म.
अक्षय ड्रायव्हर, सागर काळभोर आणि पोरं आपल्या इथं सगळी सगळी आपलं नियोजन एक बसून करते ती.
हम्म. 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 हम्म.
अक्षय ड्रायव्हरनं ती <clears throat> एक नियोजन केलं तेवढ्याच्या एकाच गाडी आम्ही पैरा पण फोडला नाही.
हम्म.
पैरा फोडला नसल्यामुळे आम्हाला आपलं यश आहे.
मित्रांनो बघा, त्यांनी सांगितलं एकच गाडी पळवली त्यामुळेच आज ही यश मिळते. एक गाडी जर पळत असेल तर ती जोपर्यंत पळती तोपर्यंत पळवली पाहिजे.
फोडणं चुकीचंच आहे खरं ते.
हम्म.
एक गाडी पळते तर ती कडवर पळवावीच असं म्हणतो.
चालतंय मित्रांनो, त्यांना पुढच्या नियोजनासाठी शुभेच्छा देऊया. असाच लारा तुम्हाला गुलाल मिळून देईल. धन्यवाद.